मागच्या काही महिन्यातील त्या राज्यातील काही घटनांनी जे आहे खरं तर हा अख्खा संपूर्ण महाराष्ट्र हादरवून गेलेला आहे यंत्रांचा तंत्राचा मंत्राचा हा महाराष्ट्र आपण म्हणतो संतांचा हा महाराष्ट्र ज्ञानेश्वरापासून तो कारावापर्यंत चाल छत्रपती पासून तर संभाजी महाराजांचे आपण गोडवे गातो आणि त्यांनी कसं राज्य केलं आपण सांगतो तो आपला हा महाराष्ट्र महात्मा फुलांपासून तर महर्षे कर्वी असतील भाऊराव पाटलांपर्यंत सगळे अनेक किती सकाळीला बाय होळकर त्यांचा हा महाराष्ट्र संत तुकाराम म्हणतात विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदा भेद, भेद भ्रमा मंगळ भेदा भेदातून ज्ञानेश्वर म्हणतात अ बघ हे विश्वची माझे घर पण या महाराष्ट्राला अध्यक्ष महोदय कुणाची तरी दृश्य लागले गेल्या काही महिन्यातले काही जी प्रकरणे आहेत बीडचं प्रकरण देशमुख चित्र पाहत नाही खरंच आहे जा। त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला ही काय कडक शिक्षा व्हायला पाहिजे ती झालीच पाहिजे असं ऐकत नाही की त्यांनी कुणी त्याचा निषेध केला नाही असं झालं नाही करायलाच पाहिजे पण अध्यक्ष महोदय परभणीमध्ये जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे तिथे असलेलं संविधान आपण संविधानावर चर्चा करणार ते संविधानाची मोडतोड केली कुणीतरी केली म्हणून आंदोलन झालं त्याच्यामध्ये ज्याला पकडण्यात आलं सूर्यवंशी नावाचा आपला ग्रस्त जो आहे सोमनाथ सूर्यवंशी त्याला पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू पावला त्याची आपण चौकशी करणार नाही का आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करायला पाहिजे माफ करा पाहिजे का ते माणसं नाहीत तो मागासवर्गीय म्हणून दलित समाजाचा आहे म्हणून माणूस माणूस आहे ना संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना महाराष्ट्र गरजा महाराष्ट्र माझा माझा महाराष्ट्र नाही मा... दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपण आपण त्याच्यावर कारवाई नाही करणार अध्यक्ष महोदय पुढची गोष्ट लातूरला असंच काहीतरी मुला मुलींचा प्रेम प्रकरण असेल माऊली सोड त्याचा एक धनगर समाजाचा मुलगा अध्यक्ष महोदय त्याची नखा काढण्यात आली मृत्यू झाला आपण कोणी बोलणार नाही मागासवर्गीयाचा दलित समाजाचा म्हणून अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात चाललाय कुठे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आणखी एक, एक प्रकरण हा कैलास बोराडे हा अन्वा भोकरदांचा तो असं म्हणतात की तो शिवमंदिरात गेला तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याची जमिनीवरून काय होत काही असेल अरे शिवमंदिर धनगराचा तो माणूस प्रत्यक्ष हिजाबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो हे सगळीकडे घात बांधले मंदिरं बांधले त्या समाजाचा धनगर समाजाचा ज्या अध्यक्ष आपण मी पाहिला चित्रपट माझ्याबरोबर संपूर्ण कुटुंब होत पाहू शकलो नाही अनेक लोक जे आहेत आमचे रडत रडत सगळे बाहेर पडले अध्यक्ष अक्षित त्याप्रमाणेच कोळशे पेटवून कोळशाची धाग त्याच्यामध्ये पलिते आणि त्या पलित्याने जे आहे अध्यक्ष महोदय ह्या बोराडे काय याला एवढे चटके दिले त्याचे मांस भारत त्याच्या गुदद्वारामध्ये त्या गरमची सळी जी आहे ती घुसवण्यात आली रंगराचा माणूस आपण बोलायचं नाही कोण करणार याचा निषेध कुठे चाललो आम्ही अध्यक्ष महोदय हे सगळे फोटो पाहतो सगळे फोटो महाध्यक्ष महोदय हे सगळे मी अध्यक्ष महोदयांना कळवलं मी मुख्यमंत्र्यांना कळवलं मला पोलिसांना दोष द्यायचा नाही मला सरकारला ना दोष द्यायचा नाही मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्र कुठे चालला हा फक्त त्या पोलिसांचा प्रश्न नाही सरकारचा नाही सगळ्यात सगळ्या महाराष्ट्रातील सर्व समाजाचं सर्व जनतेचं हे सार्वभौम समाग्रह आहे अध्यक्ष महोदय सभागृहाच्या अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे या महाराष्ट्रामध्ये एवढं त्रौड कुठून आलाय का याच्या पाठीमागे कुठल्या शक्ती आहे याचा कधी विचार करणार आहात की नाही आम्ही एकमेकावर आरोप करणार आहात आम्ही प्रश्न प्रश्नाची उत्तर देणार बस निघून जाणार आमचं एवढंच काम आहे संपूर्ण महाराष्ट्राचा गोर गरीब प्रत्येक जण या सभागृहाकडे डोळे लावून पाहतो की आम्हाला पण न्याय मिळेल पण प्रश्न न्यायाचा तोही नंतर पाहू पोलीस नंतर काय करतील कोर्ट नंतर काय करतील नंतर पण हे का होत हे आपण थांबवणार नाही अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा या, या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत काही नेते असतील सर्व पक्षाचे नेते असतील अध्यक्ष महोदय काही पत्रकार असतील काही लेखक का असतील काही विद्वान मंडळी असतील यांना बोलवा सगळ्यांनी एकत्र बसा अध्यक्ष महोदय हा राजकारणाचा विषय नाही हा एक एकमेकां टीका करण्याचा विषय नाही हा विषय या महाराष्ट्रातलं क्रौर्य जे आहे कशा अर्थीनं आपण थांबवणार आहोत का निर्माण झालं कधीपासून निर्माण झालं कुठल्या भागामध्ये हे विषय लागले अध्यक्ष महोदय आपण औरंगजेबाचा निषेध केला पाहिजे का ज्या पद्धतीनं त्यांनी त्या गरम सळ्यांनी जे आहे महाराजांचे संभाजी महाराजांचे डोळे फोडले अंगावर चटके दिले पण महा औरंगजेबीपणा या महाराष्ट्रात परत कसा काय आला बर हा एकच माणूस असेल का अ कोळशे जमवणारे ते कोळशे पेटवणारे त्या माणसाला मारणारे त्याला पालसो पाडणारे त्याला परत चटके देणारे किती लोक असतील ते सगळे बघत बसले जी ही जी प्रवृत्ती जी आहे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महोदय म्हणून माझी विनंती आहे केवळ सरकार केवळ पोलीस केवळ एस पी त्यांना दोष देऊन नाही चालणार महाराष्ट्रातली आपली संस्कृती संतांची भूमी आहे ही त्याला पुन्हा एकदा जे विकास विकास तर करायलाच पाहिजे अमर्थ सैन यांनी सुद्धा सांगितलं त्या विकासाला मानवी चेहरा पाहिजे पण तो माणूस आज जर जनावरासारखा मारला जात असेल तर विकास कोणासाठी करायचा आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी आपल्याला विनंती आहे प्रत्यक्ष अध्यक्ष महोदयाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे या राज्यातील काही ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना वर्तमानपत्रातील काय असे उत्तम विचार करणारे परंतु अध्यक्ष महोदयाने महाराष्ट्रातल्या तमाम ह्या लोकांना एकत्र घेऊन हे क्रौर्य कसं संपुष्टात येईल आणि हे जे चटके देणं काय आणि काय करणं आणि त्या देशमुख असेल तो सोट असेल हा बोराडे असेल आणखीन कोणी असेल तो सुमोज काय सूर्यवंश असेल हे प्रकार जे आहेत त्या राज्याला बिलकुल शोभत नाही एवढंच मला सांगायचं आहे आणि त्यासाठी या सभागृहाच्या अध्यक्षाने पुढाकार घ्यावा